शहादा रस्त्यावर वाघाडीजवळ शिरपूर शहर पोलिसांनी रविवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास गांजाची अवैध वाहतूक करणाऱ्या दुचाकीवर कारवाई करीत पाच किलो सुका गांजा जप्त करीत दुचाकीसह सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला. तर दोन संशयित अंधाराचा फायदा घेत पसार झाले. शहादा रस्त्यावरून वाघाडी मार्गे शिरपूरच्या दिशेने दुचाकीवरून गांजाची अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून रविवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास वाघाडीच्या पुढे हॉटेल संध्यासमोर पोलीस पथकाने सापळा रचला असता प्लास्टिकची गोणी ठेवलेली संशयित एम एच एक्केचाळीस एल सदुसष्ट एकोणऐंशी क्रमांकाची दुचाकी शिरपूरकडे भरधाव वेगात जाताना आढळून आली. पोलीस पथकास पाहून संशयितांनी दुचाकी माघारी फिरवली. शहाद्याकडे पळण्याचा प्रयत्न करीत असताना दुचाकी स्लिप झाली. त्यामुळे पोलीस पोहोचेपर्यंत संशयित दुचाकी व गोणी जागीच सोडून अंधाराचा फायदा घेत पसार झालेत. दरम्यान सदर दुचाकीला ताब्यात घेत तपासणी केली असता गोणीत पाच किलो सुका गांजा आढळून आल्याने पथकाने दुचाकीसह दोघं संशयितांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी police head constable Lalit Patil यांनी तक्रार दिल्याने अज्ञात दोघं संशयितांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास P S I Suresh Sonawane करीत आहेत. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Suresh Sonawane, Ganesh Kute, Sandeep Murkute, police head constable Lalit Patil, Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Sachin Wagh, Prashant Pawar, Manoj Mahajan, Bhatu Salunkhe, Sachin Wagh, Manoj Dabhade, Yogesh Dabhade, Arif Tadvi आदींच्या पथकाने केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.